नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची मराठी विषयाची माहिती घेऊन मी आजची लाईव्ह बनवत आहे. मराठी विषयाची उत्तरं नेमकी कशी लिहावीत आणि दीर्घ उत्तरी कशी अपेक्षित असतात, आता त्या संदर्भात आपला हा लाईव्ह आहे. दहावीची परीक्षेचं वेळापत्रक दहावीच्या SSC बोर्डाने नुकतंच जाहीर केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना नेमकं मराठीचा पेपर कोणत्या दिवशी आहे हे देखील ठाऊक आहे. त्याच दृष्टीने आपण आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती मराठी विषयाचे व्हिडिओ अपलोड करत आहोत, तसेच लाईव्ह देखील अपलोड केलेले आहेत. त्याला प्रतिसाद अत्यंत चांगला मिळत आहे. त्यामुळे नेमकं उत्तर लेखनाची कला विद्यार्थ्यांना अवगत असली तरच चांगले मार्क या मराठी या विषयामध्ये त्यांना मिळतील, अन्यथा मराठी विषयाला हलक्यात घेऊन काहीच उपयोग होणार नाही. प्रामुख्याने SSC म्हणजे दहावीत असणारे विद्यार्थी मॅथमॅटिक्स म्हणजे गणित, विज्ञान आणि इंग्लिश आणि सायन्स या चार विषयांना फोकस करतात. म्हणजे त्यांचा कल अर्थातच इंजिनिअरिंग आणि मेडिकल या क्षेत्रामध्ये जाताना दिसून येतो. पण दहावीमध्ये सहजासहजी विद्यार्थ्यांना चांगले पर्सेंटेज आणि मार्क मिळवायचे असेल तर मराठी या विषयाकडे दुर्लक्ष करून चालता येणार नाही. मराठी विषय म्हणजे हा आपल्या हक्काचे मार्क असतात. हे हक्काचेच मार्क जर आपल्याला मिळाले नाही तर आपला पर्सेंटेज देखील कमी होतो आणि आपण निराश देखील होतो. गणित, सायन्स, इंग्लिशमध्ये तुम्ही चांगले मार्क पाडाच, त्याबद्दल हरकत नाही, पण मराठी या विषयाबद्दल तुमच्याबद्दल मनात चांगला विचार असला पाहिजे. म्हणजेच मराठीमध्ये देखील तुम्ही चांगला अभ्यास केला पाहिजे, चांगले मार्क मिळवले पाहिजे. 100पैकी 95+ कधी मार्क असले तर तुमच्या टक्केवारीमध्ये सुद्धा फरक पडेल. त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांनी असं सूचित केलं होतं की सर, आम्हाला मराठी विषयामध्ये उत्तर लेखनाची कला नेमकी कशी असावी, उत्तराचा गाभा कसा असावा हे सांगण्यासाठी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. त्याच उद्देशाने हे आजची लाईव्ह आहे. आज लाईव्हचा मुख्य विषय आहे मराठी विषयातील मार्गदर्शन, गद्य आणि पद्य. सर्वप्रथम SS विद्यार्थ्यांना म्हणजेच दहावीच्या विद्यार्थ्यांना एवढं सांगू इच्छितो की जर तुम्हाला मराठी विषयामध्ये चांगले मार्क मिळवायचे असतील तर तुमचे अक्षर देखील चांगले असणं गरजेचं आहे. अक्षरावरती आपले काही गुण हे ठरलेले असतात. उत्तर लेखनाची कला अत्यंत साधी, सरळ, स्वच्छ असावी. म्हणजेच जे एक्झामिनर म्हणजे परीक्षक असेल त्याला आपले अक्षर समजावे इतपत अक्षर आपले चांगले असावं. उत्तर गद्य स्वरूपात असेल तर धडा पाठ नेमका कोणता आहे, कोणत्या पाठावरती हा प्रश्न आलेला आहे, प्रश्नाचे आकलन सर्वप्रथम आपल्याला होणं गरजेचं आहे. प्रश्नाचं आकलन जर आपल्याला झाले नसेल तर प्रश्न समजणार नाही, आपण उत्तर वेगळंच लिहून ठेवणार आणि प्रश्न काय असेल ते आपल्याला समजलेलं नसणार. सर्वप्रथम आपल्याला ते धडा कोणी लिहिलेला आहे, ते लेखकाचे नाव काय आहे, ते लेखकाचा उद्देश काय आहे त्या धडा लिहिण्याचा, हे आपल्याला ठाऊक असणे गरजेचं आहे. तुम्हाला सविस्तर माहिती असणे फार गरजेचं आहे. माहिती नसली पाठाची, पाठाचा पूर्ण धडा वाचलेला नसला तर उत्तर लेखनामध्ये चुका होतच असतात. त्या चुका टाळण्यासाठी प्रथम तुम्ही रिव्हिजन करत असताना हा डिसेंबर एंड आहे, म्हणजेच डिसेंबर संपत आलेला आहे. आता जानेवारी फेब्रुवारी रिव्हिजनचा भाग आहे, म्हणजे तुमच्याकडे 60 दिवस तुम्ही फक्त रिव्हिजन करण्यावर भर द्यायला हवा. गणित, सायन्स, इंग्लिश या विषयांना अनुसरून जर तुम्हाला जे विषय सोपे जात आहे ते तुम्ही सकाळी घेऊ नका. जे सोपे विषय ते दुपारून घ्या. जे कठीण वाटत आहे ते तुम्हाला सकाळी उठल्यावर तुम्ही जर वेळापत्रक बनवलं असेल तर वेळापत्रकानुसार तुम्ही सोपे विषयांना दुपारी घ्या आणि दुपारी एक तासभर तुम्ही झोपेला वेळ द्या, जेवण आहार व्यवस्थित घ्या आणि त्याचं नियोजन करा, वेळ टाईम मॅनेजमेंट नियोजन करा. जर तुम्ही टाईम मॅनेजमेंट नियोजन केलं नाही तर तुम्हाला चांगला अभ्यास करता देखील येणार नाही. त्यामुळे मराठी विषय जर सोपा जात असेल तर त्याला दुपारून ठेवा, सकाळी गणित, सायन्स आणि इंग्लिश हे तीन विषयाला प्राधान्य द्या. हे तीन विषयाला प्राधान्य देत असेल तर मराठीला तुम्ही सोपं आहे म्हणून थोडा वेळ जास्त घेऊ नका. तुम्हाला सोपं वाटत असेल तर त्याचं सोपं का वाटतंय, कारण मराठी सर्वांना सोपं जातं, पण उत्तर लेखन करत असताना सर्वांनाच मराठी हे जात नाही. त्यामुळे मराठीमध्ये चांगले मार्क मिळवण्यासाठी चांगलं वाचन करणं गरजेचं आहे, चांगलं चिंतन करणं गरजेचं आहे, चांगलं मनन करणं गरजेचं आहे. तुम्हाला चांगलं चिंतन करता येत असेल, चांगला पाठ समजला असेल, शिकवताना वर्गात पूर्ण कॉन्सन्ट्रेशन तुमचं वर्गात असेल, कुठे चलबिचल तुम्ही होत नसाल तर तुम्हाला हा पाठ समजलेला आहे, तो त्याचं उत्तरलेखन देखील चांगलं तुम्हाला करता आलं हवं. उत्तरलेखन करत असताना भाषा सुस्पष्ट असावी, नवनिश्चित असावी, म्हणजे गाईड अपेक्षित संच वापरायचा नाही. अपेक्षित संच वापरले तर परीक्षकाला समजतं की हे पूर्ण कॉपी टू कॉपी लिहिलेलं आहे. त्यामुळे आपली स्वतःची भाषा कशी ॲड होईल, आपण स्वतः कसे उत्तर आपल्या भाषेतून, मातृभाषेतून लिहू, त्यावर परीक्षकाला समजेल की हे उत्तर हे स्वतःच्या मनाने लिहिलेलं आहे आणि वर्गात शिकवत असताना हे विद्यार्थ्याचं पूर्ण लक्ष या पाठावरती असेल. त्याचप्रमाणे कविता लेखन म्हणजे पद्य विभाग. पद्य विभाग अगदी सोपा विभाग आहे. पद्य विभागामध्ये लेखन करत असताना कवितेचं कोणत्या विषयावर आधारित आहे, कवीचे नाव काय, कोणत्या विषयावरती कविता आधारित आहे, कवितेचा रसग्रहण तुम्हाला चांगलं करता आलं पाहिजे. कवितेचं रसग्रहण तुम्हाला करता आलं तर ती कविता तुम्हाला समजली असं समजलं जाईल. आणि कविता समजल्यानंतर कवितेबद्दलची परिभाषा काय आहे कवितेची ते तुम्हाला मांडता आले पाहिजे कवितेच्या माध्यमातून. तसेच कवितेचे प्रश्न सोडवताना अगदी थोडक्यात उत्तर लिहायचे, जास्त सविस्तर लिहायचा प्रयत्न करायचा नाही, त्याच कारण की तुम्हाला वेळ कमी पुरतो. वेळ पुरत नसल्यामुळे कवितेचे प्रश्न हे थोडक्यात थोडके लिहायचा प्रयत्न करायचा. फक्त जे गद्य मोठे उतारे जे असतात त्याला तुम्ही मोठे उत्तरे लिहिले तरी चालतील. मोठे उत्तर लिहिताना अक्षर सुंदर काढायचं, दोन्हीकडे समास असायला हवेत, समास जास्त मोठा नसावा आणि प्रत्येक ओळीच्या नंतर फुलस्टॉप म्हणजे पूर्णविराम द्यावा. व्याकरणिक संस्कार त्या उत्तरामध्ये असावेत. व्याकरण देखील आपल्याला चांगलं समजायला हवं आणि वाचताना परीक्षकाला ते समजायला हवं, असेच उत्तर आपण उत्तर लेखनात करावे. तसेच उपयोजित मराठी अंतर्गत निबंध लेखन हा अत्यंत सोपा विषय आहे. कविता लेखन, कथा लेखन आणि सारांश लेखन हे महत्त्वाचे घटक आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोतच. पण आज तोंड ओळख नेमका तुमचा अभ्यासाची दिशा कुठपर्यंत चाललेली आहे आणि जर तुम्ही हा लाईव्ह बघत असाल तर विद्यार्थ्यांनी बघत असाल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच करावं की मराठी विषयाचं कोणतं मार्गदर्शन तुम्हाला पाहिजे आहे, कोणत्या विषयाचे मार्गदर्शन तुम्हाला हवे आहे, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच करा. मराठी भाषेच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओबद्दल मराठी म्हणजे दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण हा व्हिडिओ आहे आणि लाईव्ह आहे. म्हणजेच दहावीच्या विद्यार्थ्यांना अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन मी आजचा लाईव्ह बनवत आहे. वर्गामध्ये प्रत्यक्ष शिकत असताना विद्यार्थ्यांची शिकून घेण्याची पद्धत कशी, म्हणजे शिकता विद्यार्थ्यांना हा पाठ समजला आहे का नाही आणि विद्यार्थी नेमकं या विषयाचा अभ्यास कसा करतात याचीच माहिती घेऊन, म्हणजेच एक दोन विद्यार्थ्यांनी असं सांगितलं की सर मराठी विषयाबद्दलचं आम्हाला मार्गदर्शन करा, निबंध लेखन कसं लिहायचं, आता परीक्षा ऐन 2 महिन्यांवर येऊन ठेपलेलं आहे, विद्यार्थ्यांना अजून निबंध लेखन कसं लिहायचं हे देखील समजत नसेल तर मग ते मोठे उत्तर कसं जमणार आहे. वर्गात शिक्षक शिकवत असताना लक्ष ठेवलेलं नसेल कदाचित विद्यार्थ्यांनी, पण आता वेळ तुमच्याकडे कमी आहे. काय जुन्या प्रश्नपत्रिका बघा, त्या प्रश्न कसे आलेले आहेत, प्रश्न कसे विचारलेले आहेत, कोणत्या धड्यावरती किती प्रश्न विचारलेले आहेत, या सर्व गोष्टींची माहिती काढा. निबंध मागच्या वर्षी कोणते आले, त्याच्या मागच्या वर्षी कोणते आले, पत्रलेखन कोणतं आले, औपचारिक आले की अनौपचारिक आले, नेमकं पत्रलेखन कसं करायचं, त्याला मायना कसा द्यायचा, प्रश्न आणि पत्रामध्ये आपली भाषा कशी असावी, उत्तर लेखनाची सूची कशी असावी, असे एक ना अनेक प्रश्न विद्यार्थ्यांना पडायला हवेच. आणि विद्यार्थी फार गोंधळून जातात. जेव्हा पेपर भेटतो तर विद्यार्थी लिहित जातात, लिहित जातात, पण नेमकं प्रश्न पत्रिका भेटल्यानंतर पहिले सर्वप्रथम पूर्ण प्रश्नपत्रिका वाचून घ्यायला हवी. वाचून घेतल्यानंतर आपल्याला जे येतं आहे, जे मोठे प्रश्न छोटे प्रश्न असतील ते येतं आहे, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. शेवटच्या म्हणजे 3 तासाचा पेपर असल्यावर एका तासाचं मॅनेजमेंट, दुसऱ्या तासाचं मॅनेजमेंट, शेवटच्या तासाचं मॅनेजमेंट ते विद्यार्थ्यांकडून व्हायला हवे. शेवटच्या तासामध्ये विद्यार्थ्यांकडे फक्त 2 प्रश्न लिहायचे राहायला हवेत. बाकी 2 तासात विद्यार्थ्यांचा भरपूरचा पेपर कव्हर व्हायला हवा. आणि ऐनवेळेस मुलं धावपळ करतात लिहायला, विद्यार्थी धावपळ करतात, नाही तर उत्तर लिहायचे म्हणजे काही विद्यार्थ्यांचे प्रश्नही सुटून जातात, त्यामुळे त्यांना नेमकं लिहायचं काय हे समजत नाही. त्यामुळे मराठी विषयाची इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रकाशित करीत आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना काही मराठी विषयाबद्दल अडचण असल्यास त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लवकर कमेंट करा. तुम्हाला मार्गदर्शन करायला अत्यंत उपयुक्त असे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत आणि येणार सुद्धा आहेत. म्हणजे आता शेवटचे 2 महिने आहेत, परीक्षा मार्च महिन्यामध्ये होणार आहे. मार्च महिन्यामध्ये आता डिसेंबर एंडला आहे, म्हणजे आता 1-2 दिवसाने नवीन तुमचं वर्षभराचं वेळापत्रक एक ठरलेलं असायला हवं होतं. अजूनपर्यंत तुमचं परीक्षेचं वेळापत्रक आलेलं आहे, त्यामुळे अजून पण सुरुवात करू शकता तुम्ही सराव प्रश्नपत्रिकांचा. त्यामुळे लवकरात लवकर विविध प्रश्नपत्रिकांचा सराव सोडवणे आवश्यक आहे, रिव्हिजन करणे आवश्यक आहे. येणाऱ्या प्रश्नाला कसं सामोरं जायचं, प्रश्न कसा टॅकल करायचा, प्रश्नाला काय अपेक्षित आहे उत्तर, आणि उत्तर लेखन करताना नेमकं काय टाळावायचं, काय टाळायचं, काय टाळायचं नाही, काय लिहायचं, नेमकं समारोप कसा करायचा उत्तराचा आणि उत्तराची भाषा कशी असावी, या सर्व एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्या लाईव्हमधून देणार आहोत, व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे जे आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर शेअर करा. मराठी विषयाचा अत्यंत महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा की हा विषय सर उपयोजित मराठीबद्दल या ह्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन करा. तसं व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल आपल्या यूट्यूब चॅनलवरती येऊन जाईल. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवरती जास्तीत जास्त संख्या विद्यार्थ्यांचीच आहे. विद्यार्थ्यांची संख्या असल्यामुळे आपण यूट्यूब चॅनलवरती विद्यार्थ्यांसाठीच काही गोष्टी म्हणजे शैक्षणिक गोष्टी अपलोड करत असतो. आता सर्वात पहिले 12वीची परीक्षा सुरुवात होणार आहे, पण मला 10वीच्या विद्यार्थ्यांनी सूचना केल्यानुसार मी 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन पण व्हिडिओ अपलोड करत आहे. पण आता अजून काही विद्यार्थ्यांनी असं सूचना केली की सर, 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक दोन व्हिडिओ अपलोड करा. पण अजून मी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रिपरेशन केलेलं नाही आहे. 10वीची पूर्ण अभ्यासक्रम आराखडा पूर्ण ज्ञात घेऊन, पूर्ण माहिती घेऊन, अभ्यासक्रम समजून, त्या अभ्यासक्रमाची रचना, अभ्यासक्रमाची नेमकी कृती, शिक्षक कृती काय या समजूनच मी व्हिडिओला आणत असतो, व्हिडिओ प्रकाशित करत असतो आणि विद्यार्थी देखील तो व्हिडिओ चांगल्या रीतीने बघत असतात. त्यामुळे 10वीचा अभ्यासक्रम पूर्ण रेफर करून 10वीचा अभ्यासक्रम नेमका मराठीचा काय आहे, प्रश्नपत्रिका स्वरूप काय आहे, प्रश्नपत्रिकेचा आराखडा काय आणि मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका या सर्व सर्व गोष्टींचा आराखडा लक्षात घेऊनच मी व्हिडिओला आणि लाईव्हला येत असतो. त्यामुळे 10वीचा अभ्यासक्रम ही चांगलाच मी पाठांतर करून घेतला, समजून घेतला आणि तो आता चांगला माझ्या आकलनात सुद्धा आलेला आहे. नेमकं विद्यार्थ्यांना शेवटच्या 2 महिन्यामध्ये काय अपेक्षित आहे, काय देणं अपेक्षित आहे आणि विद्यार्थ्यांकडून काय कृती करून घेणं अपेक्षित आहे, हे सर्व आता ज्ञात झालं असल्यामुळे सध्या माझं यूट्यूबवरती फोकस देखील 10वीच्या विद्यार्थ्यांना चांगले चांगले विषय मार्ग मिळावेत हीच माझी मनापासून इच्छा आहे. 10वीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्या विद्यार्थ्यांना काही अडचण असेल तर त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची की सर, या विषयाबद्दल मार्गदर्शन करा, उपयोजित मराठीबद्दल, निबंध लेखनाबद्दल करा किंवा पत्रलेखनाबद्दल करा. निबंध लेखन, पत्रलेखन हे 10वीच्या आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना असं वरवर पाहता वाटतं की अगदी सोपा विषय आहे, 1-2 दिवसात केलं तर होऊन जातं. असं होत नाही मित्रांनो, 1-2 दिवसात कुठली गोष्टच होत नाही. पत्रलेखन आणि निबंध लेखनासाठी खूप वेळ द्यावा लागतो. निबंध लेखनामध्ये मी माझं स्वतःचं शिक्षण B.Ed झालेलं आहे. निबंध लेखनाचं असं कुठलंही बक्षीस आहे ते मी सोडलेलं नाही. शालेय स्तरावर, कॉलेज स्तरावरती, विद्यापीठ स्तरावरती असं कुठलंही बक्षीस मी निबंध लेखनाचं सोडलेलं नाही. तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि विद्यापीठस्तरीय अशा चारही ठिकाणी निबंध लेखनाची बक्षिसं मी घेतलेले आहे. 7 ते 8 निबंधाच्या ट्रॉफ्या माझ्याकडे आहेत. त्यामुळे निबंध लेखनाबद्दल थोडंफार जरी मला समजतं. याच उद्देशाने आपली जी कला आहे, निबंध लेखनाची कला, ती इतर विद्यार्थ्यांना देखील चांगल्या रीतीने समजून सांगावी हीच माझी तळमळ आहे. आणि विद्यार्थ्यांना, 10वीच्या विद्यार्थ्यांना निबंध लेखन करत असताना हातचे जे मार्क आहे ते मिळावेत हीच अपेक्षा आहे. निबंध लेखनामध्ये त्यांना चांगले चांगले मार्क मिळावे, तसेच मराठी या विषयामध्ये या देखील 100पैकी 90+ मार्क मिळावे हीच अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांनी कुणा कमेंट बॉक्स करायमध्ये आपली कमेंट नोंदवायची, जेणेकरून त्यांना माहिती मिळू शकेल. मराठी विषयाबद्दल व्याकरणाचा असो, निबंधलेखन, पत्रलेखन, उपयोजित मराठी, सारांश लेखन याबद्दल काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला प्रश्न टाकावा. त्या प्रश्नाबद्दल आपण एक स्पेशल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रकाशित करू. आपल्या चॅनलवरती आपण सध्या तलाठी भरती, शिक्षक भरती आणि पोलीस भरती यासारख्या भरती तसेच पोलीस सरळ सेवा यांची माहिती देणारे व्हिडिओ अपलोड करत आहोत. आणि विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार, सांगण्यानुसार दहावीच्या विद्यार्थ्यांना मराठी विषयाचे मार्गदर्शन पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रकाशित करीत आहे. त्याच अनुषंगाने आपण आता आजचा लाईव्ह घेतलेला आहे. लाईव्हमध्ये आपण मराठी विषयाबद्दलची माहिती दिलेली आहे, तोंड ओळख केलेली आहे आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना अगदी मोजूनच 2 महिने झालेले आहेत. 60 दिवसाचं प्री प्लॅन नियोजन, वेळेचं नियोजन, व्यवस्थापन तुम्ही करायला हवं. वेळेचं नियोजन केलं तरच तुम्हाला मराठी विषयामध्ये चांगले मार्क मिळेल. विषयाला कधीच हलक्यामध्ये घेऊ नका. साधारणतः असं लक्षात आलेलं आहे की आणि असा समज आहे की विद्यार्थी जास्त फोकस, दहावीचे विद्यार्थी स्कोअर आणण्यासाठी गणित, सायन्स आणि इंग्लिश या विषयांना प्राधान्य देतात आणि भाषेकडे दुर्लक्ष करतात. पण विद्यार्थी मित्रांनो, भाषेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. भाषा ही भाषेचं आपण जेवढा अभ्यास करू तेवढा कमीच आहे. भाषा ही विद्यार्थ्याला देखील समृद्ध करते आणि भाषेचे आपले हातचे मार्क आहेत. पुढे तुम्हाला कोणत्याही साईडला जाऊ दे, पण तुम्हाला मराठी हा विषय कंपल्सरी राहणार आहे. त्यामुळे आता दुर्लक्ष करून चालणार नाही. आजचे मार्क आहे निबंधलेखन, पत्रलेखन, उपयोजित मराठी, गद्य, पद्य, आकलन आणि मराठी व्याकरण यासारख्या विविध प्रश्नांची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण देत आहोत. त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होत आहे. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना चालू घडामोडी अंतर्गत विविध प्रकारची माहिती, तसेच पोलीस भरती, शिक्षक भरती, वनरक्षक भरती, ग्रामसेवक भरती, तलाठी भरती यांसारख्या विविध स्पर्धा परीक्षांची फॉर्म फिलअपपासून ते फॉर्म भरण्यापर्यंत, फॉर्म भरण्याची अंतिम मुदत, तसेच विविध योजना म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या विविध योजना म्हणजे लाडकी बहीण योजना, तसेच विविध प्रकारची माहिती विद्यार्थ्यांसाठी जी स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिमहत्त्वाची आहे. चालू घडामोडी अंतर्गत ती माहिती विचारली जाऊ शकते. याच अनुषंगाने आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत आहोत. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना खेळ, खेळाडू आणि खेळाडूंनी केलेली कामगिरी यांचीही माहिती देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्याला देखील चांगला प्रतिसाद विद्यार्थ्यांचा येत आहे. आता नुकतंच झालेले IPLची बोली असो किंवा IPLमध्ये सर्वात महागडा ठरलेला खेळाडू असो, यांची सर्व माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना माहितीपर व्हिडिओ तसेच खेळाची माहिती आणि खेळाडूंची वैयक्तिक माहिती, खेळाडूंनी आतापर्यंत केलेली कामगिरी याची इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. त्याचा स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना लाभ होताना दिसत आहे. विद्यार्थी दिवसेंदिवस आपल्या चॅनलला येत आहे, चॅनल सबस्क्राईब करत आहे, लाईक करत आहे आणि कमेंट देखील करत आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा. आजचा हा लाईव्ह दहावीच्या विद्यार्थ्यांना मराठी विषयाचे मार्गदर्शन पण व्हिडिओ होता. आता इथून पुढे देखील लाईव्हच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क साधला जाईल. तुर्तास एवढंच. धन्यवाद.